मी आमच्यासाठी चहा आणि शौर्यासाठी छान दूध बनवलं. व्हिडिओ काढत आहे हे शौर्याला माहिती आहे, त्यामुळे ती हातवारे करून छान आहे असं सांगते. चहा घेऊन लगेच स्वयंपाकाला सुरुवात करणार आहे. दोघा नवरा बायकोंना सोमवारी उपवास असतो, तर उपवास म्हटल्यावर संध्याकाळी जेवणाने मन तृप्त झालंच पाहिजे. तर मी इथे अगोदरच प्रिपरेशन करून ठेवलं होतं. तर आज मी जेवणामध्ये सुकी गोबीची भाजी आणि कढी बनवणार. आता मी ऑइलमध्ये जिरं मोहरी सोडलं आहे. जिरं मोहरी छान तडतडलं आहे. आता मी त्यामध्ये कांदा टाकणार. लसण कुटून घेतला आहे खलबत्त्यामध्ये. आता मी ही गोबी चिरून घेतलेली गोबी आता यामध्ये सोडतीये. यामध्ये चवीनुसार मीठ आणि हळद टाकली आहे. आता मी यावर छान झाकण ठेवलं आहे. झाकण ठेवल्यावर जेणेकरून आपली गोबी छान शिजेल. मी चार पाच मिनटं होऊ दिलं आहे आणि आता झाकण काढून घेते आहे. मध्ये चवीनुसार तिखट टाकते. छान मिक्स करून घेते मी. गोबी बनवून रेडी झाली आहे. मी आता कढी बनवायला घेते. आता मी यामध्ये जिरं, मोहरी, कढीपत्ता, लसण, अद्रक, हिरवी मिरची, कोथिंबीरीची जी पेस्ट बनवून घेतली आहे. चवीनुसार मीठ मी इथे टाकते यामध्ये. हे दही आणि बेसनचं बॅटर रेडी केलं आहे. जशी कढी पाहिजे तशी तुम्ही बनवू शकता. कोणाला पातळ आवडते तर कोणाला घट्ट आवडते तर कोणाला मीडियम आवडते. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.